शेतकरी मित्रांनो, ativrusti nuksan bharpai दोन हजार पंचवीसचे तुम्हाला किती पैसे मिळाले हे तुम्हाला चेक करण्याकरिता तुम्हाला यायचे आहे गुगलवर आणि गुगलवर आल्यानंतर तुम्हाला टाकायचं आहे पेमेंट स्टेटस. पेमेंट स्टेटस टाकल्यानंतर तुम्हाला असा एक तुमच्यासमोर एक पॉपअप तयार होईल आणि या रकान्यामध्ये तुम्हाला तुमचं जे व्ही के नंबर टाकायचा आहे. आता तुम्हाला व्ही के नंबर कुठून मिळेल? व्ही के नंबर मिळवण्याकरिता तुम्हाला तुमचे जे तहसील कार्यालय आहे तेथे जाऊन तुम्हाला तुमचं ई व्ही के नंबर शोधायचा आहे आणि व्ही के नंबर मिळाल्यानंतर तुम्हाला या रकान्यामध्ये तुमचा व्ही के नंबर टाकायचा आहे आणि नंतर त्याच्यामध्ये तुम्हाला सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, अशा काही सेकंदामध्ये तुमच्यासमोर तुमचं जे पेमेंट स्टेटस आहे मित्रांनो ते येणार आहे. इथे तुमचं जे व्ही के नंबर आहे हे येणार आहे. इथे तुमचं शेतकऱ्याचं जे नाव आहे मित्रांनो ते येणार आहे आणि इथे शेतकऱ्यांचं जे अकाउंट नंबर आहे ते येणार आहे आणि इथे जे पेमेंटची डेट आहे मित्रांनो ते येणार आहे आणि तुमचं जे बँक आहे मित्रांनो इथे येणार आहे आणि तुम्हाला आतापर्यंत किती अमाऊंट म्हणजे किती पैसे तुम्हाला ativrusti nuksan bharpaiचे मिळाले ते सुद्धा तुम्हाला इथे दाखवणार आहे मित्रांनो. आणि तुमचं जे पेमेंट स्टेटस आहे मित्रांनो ते तुम्हाला जमा झाले की नाही की पेंडिंग आहे असं पण दाखवणार आहे. आणि मित्रांनो, हे जर तुम्हाला पेमेंट स्टेटस दाखवला नाही तर तुम्हाला स-, तुम-, तुमची जर ई के वाय सी बाकी असेल तर तुम्हाला इथे पेमेंट स्टेटस नाही दाखवणार, तुम्हाला फक्त इथे ई के वाय सी पेंडिंग असं ऑप्शन दाखवेल. तर तुम्हाला समजून जायचं आहे की तुमची ई के वाय सी आहे ती पेंडिंग आहे आणि तुम्हाला जी ई के वाय सी प्रक्रिया आहे तुम्ही तुम्हाला पहिले पूर्ण करायची आहे, त्यानंतर तुम्हाला जे पैसे आहे मित्रांनो तुमच्या बँक खात्यामध्ये येईल. तर अशा प्रकारे तुम्ही अवघ्या काही सेकंदामध्ये तुमच्या मोबाईलवरून तुमचं जे पेमेंट स्टेटस आहे ativrusti nuksan bharpaiचे तुम्हाला किती पैसे मिळाले हे तुम्ही अवघ्या काही सेकंदामध्ये बघू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.